प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल शेफाली जरीवालाचं 27 जून 2025 रोजी मुंबईतील अंधेरी येथील निवासस्थानी दुःखद निधन झालंय. त्यांचं वय 42 वर्ष होतं. प्रारंभिक अहवालानुसार त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांचे पती आणि अभिनेते पराग त्यागी आणि इतर 3 जणांनी त्यांना तातडीनं बेलेव्ह्यू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मुंबई पोलिसांनी रात्री 1 वाजता या घटनेची माहिती मिळाल्यानंतर शेफालीच्या निवासस्थानी पोहोचले होते. फॉरेन्सिक टीमनं देखील घटनास्थळी तपास सुरू केलाय. त्यांचं पार्थिव पोस्टमॉर्टमसाठी कूपर हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं असून मृत्यूचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. शेफाली जरीवाला या काटा लगा या 2002 मधील प्रसिद्ध म्युझिक अल्बममुळे प्रकाश झोतामध्ये आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी नच बलिये आणि बिग बॉस 13 यासारख्या रियालिटी शोजमध्ये देखील आपला सहभाग घेतला होता. त्यांच्या अचानक निधनामुळे मनोरंजन क्षेत्रामध्ये शोककळा पसरली आहे आणि अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.